छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरमधून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते आहे. वैजापूर तालुक्यात पुन्हा एकदा एक मोठा राजकीय भूकंप घडण्याची दाट शक्यता आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीतील ठाकरे गटाचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी पुन्हा एकदा घरवापसी करण्याच्या तयारीत आहेत. या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. डॉक्टर दिनेश परदेशी भाजपामध्ये लवकरच पक्षप्रवेश करत आहेत, अशी अधिकृत माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. फक्त डॉक्टर दिनेश परदेशीच नाही, तर त्यांच्यासोबत ठाकरे गटातील तालुक्यातील मोठे नेते म्हणून ओळखले जाणारे जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती अविनाश पटेल गलांडे यांचा देखील भाजपामध्ये पक्षप्रवेश होत असल्याची माहिती NRT न्यूजच्या विश्वसनीय सूत्रांच्या हाती लागली आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश होणार आहे. डॉक्टर दिनेश परदेशी आणि अविनाश पटेल गलांडे यांच्यासोबत तालुक्यातील ठाकरे गटाचे इतर नेते, पदाधिकारी पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या पक्षप्रवेशामुळे पुन्हा एकदा वैजापूर तालुक्यात राजकीय भूकंप घडण्याची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. अविनाश पटेल गलांडे यांचा पक्षप्रवेश हा अतिशय महत्त्वाचा मानला जाणार आहे, कारण ठाकरे गटातील एकनिष्ठ नेता म्हणून अविनाश पटेल गलांडे यांच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र आता अविनाश पटेल गलांडे ठाकरे गटाला रामराम ठोकणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जाते. गलांडे, परदेशी यांच्यासोबत अजून कोणकोणते नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. 2 दिवसांपूर्वी एकनाथ जाधव यांनी देखील पुन्हा एकदा भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे वैजापूरमध्ये भाजपाची ताकद वाढते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला धक्का देत डॉक्टर दिनेश परदेशी यांनी उमेदवारीसाठी ठाकरे गटात पक्षप्रवेश केलेला होता. मात्र या निवडणुकीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा डॉक्टर दिनेश परदेशी पराभव झाल्यानंतर घरवापसी करण्याच्या तयारीत आहे.